हॅलो एव्हरीवन, आज मी तुमच्यासोबत खिचडी भातची रेसिपी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघूया. चला करूया रेसिपीला सुरुवात. तर मी त्यासाठी हळद, लाल मसाला, काळा मसाला, मीठ, धने जिरे पूड आणि जिरे मोहरी, अख्खा मसाला, खडा मसाला, त्यानंतर मटार, बटाटा, बारीक चिरलेला गाजर, एक कांदा आणि एक टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. बासमती राईस मी 2 वाट्या घेतलेला आहे. बासमती तुकडा तांदूळ घेतला आहे मी आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे. तर कुकरमध्ये मी राईस बनवणार आहे. त्यासाठी कुकर चांगला तापल्यावर त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि मग जिरे आणि मोहरी टाकली. ते तडतडलं की लसूण बारीक ठेचलेला आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा वाटली होती ते टाकलं. त्यानंतर खडे मसाले टाकले, ते सुद्धा व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतले. मग त्याच्यामध्ये 2 लाल मिरच्या टाकल्या आणि कढीपत्ता टाकला. मग बारीक चिरलेला कांदा टाकला, तो सुद्धा व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तर कांदा व्यवस्थित फ्राय करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता आणि म्हणजे तुम्हाला लाईट पाहिजे असेल तर तुम्ही मसाले खूप कमी वापरा, पण ज्यांना जसे प्रमाण आवडतं तसं करायचं असतं. आता कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे, त्यामध्ये आता टोमॅटो टाकायचा बारीक चिरलेला, तो सुद्धा तेलामध्ये व्यवस्थित मऊ होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला मग गाजर टाकायचं आहे. तर गाजर एकदम बारीक पीस नाही केलेत तर मीडियमच ठेवलेत आणि तुम्हाला अजून आवडत असतील तर घरात असतील तर तुम्ही त्या भाज्या टाकू शकता, म्हणजे फ्लॉवर, फरसबी वगैरे तुम्ही टाकू शकता, शिमला मिरचीसुद्धा टाकू शकता. पण माझ्याकडे ज्या भाज्या अवेलेबल होत्या त्या मी घेतलेल्या आहेत. आणि आता मी इथे मटार आणि बटाटा टाकलेला आहे टोमॅटो व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर. त्यानंतर आता आपण मसाले ॲड करणार आहे. तर मी जे तुम्हाला सुरुवातीला मसाले दाखवले ते मी सगळे एकत्रच तेलामध्ये टाकून घेणार आहे. मीठसुद्धा यासोबतच मी ॲड करून घेणार आहे आणि व्यवस्थित तेलामध्ये हे मसाले आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. इतका सुंदर हा राईस होतो ना, टेस्टला खूप छान होतो. हॉटेलच्या राईसलासुद्धा हा राईस मागे टाकतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा आणि हा पूर्ण रेसिपी घरी नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर बघा व्यवस्थित मसाले सर्व परतून झालेले आहेत. आता ह्यामध्ये मी राईस घालणार आहे. तर बासमती राईस आणि मुगाची डाळ मिक्स केलेली, 2 वाट्या बासमती राईस आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली, स्वच्छ 3 पाण्याने मी धुवून घेतले आणि मग आता हे कुकरमध्ये पाणी नितळून घालणार आहे. आणि एका साईडला मी गरम पाणी करायला ठेवलं आहे, कारण खिचडी भातामध्ये कधीच थंड पाणी टाकू नये आणि कोणत्याच भाज्यामध्ये थंड पाणी टाकू नये. कोमट पाणी टाकलं तर चालतं, पण थंड पाणी शक्यतो आपल्याला अवॉइड करायचं आहे. तर मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे एका साईडला, पाणी गरम झालेलं आहे. तर 2 वाट्या बासमती राईस आहे, तर मी त्याला 3.5 वाटी पाणी गरम करायला ठेवलं आणि मुगाची डाळसुद्धा आहे, तर तेवढं सगळं पाणी मी इथे ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित सर्व बाजूने आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर वरतून थोडीशी कोथिंबीर आपल्याला चिरलेली टाकायची आहे आणि आता कुकरचं झाकण व्यवस्थित लावून घ्यायचं आणि मग गॅसवर आपल्याला 2 शिट्ट्या करायच्या आहेत आणि 5 मिनटं आपल्याला स्लो गॅस ठेवायचा आहे. त्यानंतर 15 ते 20 मिनटानंतर आपल्याला कुकर ओपन करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता खिचडी भात खाण्यासाठी रेडी आहे. तर लुक कसा वाटला आणि टेस्ट कशी वाटली, तर टेस्ट इतकी सुंदर होती ना, भन्नाट अगदी टेस्ट होती या खिचडी भाताची. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा अशी रेसिपी नक्की तुमच्या घरी ट्राय करा. आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर Aradhya's life style या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.